पुणे येथे महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी समोर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सरकार विरोधात मोठे आंदोलन. वीज वितरण कंपनीने युनिटमध्ये केलेल्या वाढीमुळे सर्वसामान्य जनतेला त्याचा मोठ्या प्रमाणात फटका बसत असून लाईट बिल अवाच्या सव्वा येत आहे. एक ते तीनशे युनिटपर्यंत लाईट बिल मोफत द्यावी यासाठी आंदोलन करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने आजी माजी पदाधिकारी उपस्थित होते. शहर प्रमुख संजय मोरे, गजानन थरकुटे, वसंत मोरे, कल्पना थोरवे, संजय भोसले, योगेश मोकाटे, राम थरकुटे, सनी गावेत, महेश पोकळे, युवराज पारीख, प्रशांत राणे, किशोर राजपूत सर्व पदी पदाधिकारी व महिला आघाडी शिवसैनिक आंदोलनात सहभागी झाल्या होत्या.
मोफत तीनशे युनिट पर्यंत वीज मोफत रद्द करा, रद्द करा, अरे रद्द करा, रद्द करा, अरे रद्द करा, रद्द करा. अरे या मिंदे सरकारचं करायचं काय? अरे या भ्रष्टाचारी सरकारचं करायचं काय? अरे या मुख्यमंत्र्याचं करायचं काय? अरे या ऊर्जा मंत्र्याचं करायचं काय? अरे बोल रे बोल, अरे बेलन लेके, अरे लाठी लेके, हल्ला लेके, बोल मेरे बहना, अरे बोल मेरे भाई, अरे बोल मेरे बहना, अरे लाठी लेके, अरे बेलन लेके, अरे इस सरकार पे, अरे इस सरकार पे हल्ला बोल, हल्ला बोल, बोल रे बोल, हल्ला बोल.